काल मोहोळ तालुक्यातील कोनेरी या गावात तालुक्याचे विद्यमान आमदार यशवंत माने यांच्या हस्ते तर माजी आमदार तसेच राज्याचे नवनियुक्त सहकार अध्यक्ष राजन पाटील यांच्या उपस्थितीत गावातील विविध विकास कामांचा उद्घाटन समारंभ व लोकार्पण सोहळा मोठ्या दिमाखात जंगी स्वागत करत पार पडला. याच अनुषंगानं गावातील शासकीय नोकरीत नियुक्त झालेल्या मुलांचाही सत्कार करण्यात आला. या कोनेरीसारख्या गावात प्रथमच तब्बल अकरा कोटींहून अधिक निधी दिला गेला. तसलेच येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीतही केलेल्या विकास कामाच्या जोरावरच आपण पुन्हा एकदा संधी देतील असंही आमदार माने यांनी पत्रकारांच्या प्रश्नाला हसतमुख उत्तर देण्यात आले.
आज काय सांगाल, आज कोनेरी गावामध्ये आपण आहात, कोणकोणत्या विकास कामाचं उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा करण्यात येणार?
आपण या ठिकाणी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून आपण या ठिकाणी नॅशनल हायवे ते कोनेरी हे सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयाचा रस्त्याचं आपण भूमिपूजन केलेलं आहे. त्यानंतर आपण कोनेरी कोनेरीपासून आपण वडाचीवाडी या ठिकाणी जाणाऱ्या रस्त्याला सुद्धा एक कोटी रुपये आपण दिलेले आहेत किंवा अंतर्गत बरेचसे कामाचे एकंदरीत अकरा कोटी रुपयाच्या कामाचे भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा आपण या कोनेरी या ठिकाणी आज पार पाडलेला आहे. आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आपले तुमचे आमचे सर्वांचे नेते राजनजी पाटील मालक होते आणि एका विचाराने सर्व ग्रामस्थ या ठिकाणी एकवटले, याचा फार मोठा आनंद झालेला आहे. सर्व ग्रामस्थांनी माझा आणि आपल्या नुकतंच महाराष्ट्र राज्याच्या सहकार परिषदेच्या अध्यक्षपदी नेमणूक झालेले राजनजी पाटील मालक यांचा आणि माझा दोघा दोघांचाही फार मा सन्मानाने या ठिकाणी सत्कार केला, त्याबद्दल मी कोनेरी ग्रामस्थांचा मनापासून आभार मानतो.
विरोधक टीका करताय वारंवार, विकास कामं झाली नाहीत, विकास कामाला पाहिजे, याकडे कसं पाहताय?
वास्तविक पाहता विकास कामं झालेत का नाही पाहण्यासाठी त्यांनी प्रत्येक गावात जावं. मी असं एक गाव सांगणार नाही, एकशे पंचेचाळीस गावामध्ये जाऊन कुठेही त्यांनी पाहावं की बाबा या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार या नात्याने, महायुतीतील एक घटक म्हणून या नात्याने सांगतो, एकशे पंचेचाळीस गावात कुठेही जावावं आणि विकास चेक करावा. आणि जी मी काम कामं घोषित करतोय, डिक्लेअर करतोय किंवा सांगतोय त्याच्यातील एकही काम जर चुकीचं असेल तर मी पाहिजे ते हे करायला तयार आहे.
महायुतीमधून आपण दावेदार आहात, महाविकास आघाडीत म्हणून एक विरोधक म्हणून कुणाला पाहावं असं वाटतं?
आता महाविकास आघाडीतून कोण उमेदवार येतील ती मीच पाहतोय तुमच्याबरोबर कोण येणार आहे ते, कारण आज महाविकास आघाडी असणारे ह्या पक्षातून त्या पक्षात चाललेत, महायुतीवाले सुद्धा महाविकास आघाडी जाऊन उमेदवारी मागतात. त्याच्यामुळे नक्कीच महाविकास आघाडी काय निर्णय घेणार आहे ते आपण तुमच्याबरोबर मलाही पाहायला मिळेल.
त्या तुमच्या सहकारी आपले बबनदादा शिंदे महायुतीमध्ये होते, त्यांनी आज महायुती सोडायची घोषणा केली की महायुतीतनं मी लढणार नाही, कारण महायुतीच्या विरोधात वातावरण आहे या जिल्ह्यातलं. तुम्हाला तशी काही भीती वाटत नाही का ह्या मतदारसंघात महायुतीतनं तुम्ही लढायला आता लढताय, महायुतीच्या विरोधात वातावरण आहे, बरेच मुद्दे महायुतीच्या विरोधात आहेत?
मी सांगतो, आज सकाळी नऊ वाजल्यापासून आत्तापर्यंत मी विविध गावामध्ये जाऊन विकास कामांचे भूमिपूजन उद्घाटन करतो किंवा ग्रामस्थांशी भेटतोय. त्याच्यामुळे बबनदादांनी काय भूमिका घेतली ही मी प्रत्यक्ष मीडियामधून किंवा कोणाकडून ऐकलेली नाही किंवा पाहिलेली नाही, परंतु मला विचारलं तर मी आपणाला सांगतो, खात्रीशीरपणे पाठीमागील पाच वर्षाचा विकास जो केला, सुरुवातीच्या अडीच वर्ष महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये आणि नंतरच्या एक वर्ष विरोधात होतो आणि पाठीमागील पंधरा महिन्यामध्ये महायुतीमध्ये काम अजितदादांच्या नेतृत्वाखाली करत असताना फार चांगल्या प्रकारे सर्व मतदारसंघामध्ये विकास केलेला आहे. त्या विकासाच्या जोरावरती मी आपणाला सांगतो की मला कुठल्याही प्रकारची भीती वाटत नाही आणि चांगल्या मताने तुमच्या समोरच मी निवडून येईल मी आशा व्यक्त करतो.
तात्या, वारंवार भूमिपुत्राचा मुद्दा समोर येतो, तो आपण कसा पूर्ण करतो?
तुमच्या माहितीसाठी सांगतो, माझी भूमी बी इथंच आहे, मी पुत्र बी इथलाच आहे. मुंडेवाडी या ठिकाणी मला थोडी एक पाच सहा एकर जमीन आहे. मी लोकसभेला या मुंडेवाडी या ठिकाणावरून भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना मतदान केलेलं आहे आणि त्यामुळं मी भूमिपुत्र हा विषय वेगळा कुठून येतोय मला माहीत नाही. वास्तविक पाहता मीच एकटा या ठिकाणी भूमिपुत्र असेल असं मला वाटायला लागलेलं आहे.